ही पंतप्रधान कार्यालय आता सेवातीर्थ, केंद्रीय सचिवालय आता कर्तव्य भवन, राजभवन आता लोकभवन म्हणून ओळखलं जाणार आहे. देशात आजकाल एक नवीन परंपरा सुरू झाली आहे. इमारती तीच, भिंती त्याच, पण नावं मात्र सगळी नव्याने रंगवली जात आहेत. सरकार म्हणतंय औपनिवेशिक सावल्या काढतोय. ब्रिटिशांनी आपल्या राजवटीत अनेक इमारतींना, पदांना, रस्त्यांना, संस्थांना नावं दिली होती. राजभवन, राजनिवास, किंग्स वे, कॅम्प्स ऑफिस, सचिवालय वगैरे. सरकार म्हणतंय आता की सगळ्या नावांमध्ये राजेशाही, ब्रिटिश सत्ता, औपनिवेशक प्रभाव दिसतोय. स्वतंत्र भारताची ओळख निर्माण करतोय. आणि जनता विचारते, नावं बदललं ठीक आहे, पण नशीब बदलेल का? की फक्त बोर्ड बदलून वास्तव लपवायचंय? पंतप्रधान कार्यालय, पहिलं P M O, prime minister office, आज त्याचं नाव सेवा तीर्थ असं केलं गेलंय. केंद्रीय सचिवालय आता कर्तव्य भवन म्हणून ओळखलं जाणार आहे. काम तेच, पण पाटी मात्र बदलले. राजभवन दिल्ली, महाराष्ट्र, केरळ, छत्तीसगड सगळीकडं नाव बदलून झालं. कुठे लोकनिवास, कुठे लोकभवन. म्हणजे सत्ता तीच, पण नाव मात्र लोकांचं. कारण हकीकत अशी आहे की नावं बदललीत, पण प्रश्न अजूनही तेच उभे आहेत. आणि विकासाला नाव लागत नाही मित्रांनो, विकासाला काम लागतं. आणि काम नसेल तर कितीही नावं बदलली तर देश बदलत नाही. म्हणून एक प्रश्न, नाव बदलून काय बदलतं की बदलल्यासारखं वाटतं?